नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणपट्टीमध्ये कोणकोणत्या भागामध्ये या ठिकाणी आज पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं कोकणपट्टीपासून तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय या ठिकाणी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळतोय. रेड अलर्ट अक्षरशः या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मुंबई व आसपासच्या उपनगरांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. दुपारनंतर व रात्री पुणे शहर व आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच दौंड, बारामती, इंदापूर, वडूज, विटा, कराड या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी करमाळा, इंदापूर, जामखेड, नगर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच या ठिकाणी मालेगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजे या भागामध्ये देखील अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय तुळजापूर, लातूर, अहमदपूर, उदगीर, परळी, माजलगाव, बीड, केज, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आज विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. विदर्भामध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये आपल्याला या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो, उर्वरित राज्याच्या तुलनेमध्ये या ठिकाणी विदर्भामध्ये काहीसा आपल्याला पाऊस हा कमीच पाहायला मिळतोय. या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकताय आर्वी या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आज या ठिकाणी कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.